श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो नमस्कार. कालच्या भागाच्या शेवटी परशुराम माईवर चिडतो, पुन्हा बोहल्यावर चढणार नाही म्हणून सांगतो. त्याच्या दुसऱ्या दिवशीच पहाटेस परशुरामाला स्वप्न पडले. येथपर्यंत आपण ऐकले. त्यापुढचा वाचन भाग 6वा आज ऐकूया. त्याच्या दुसऱ्या दिवशी पहाटेच मला स्वप्न पडलं. काषाय वस्त्र परिधान केलेले तेजपुंज संन्यासी समोर दत्त म्हणून उभे राहिले. मी त्यांना नमस्कार करणार तो जरा रागानं ते म्हणाले, एकट्याचा नमस्कार नको, जोडप्यानं पाया पडायला या. पण स्वामी, कुटुंब निर्वतलं. खोटं नका बोलू. तुझ्या नावानं कपाळभर कुंकू लिहून ती दत्ताची सेवा करते. पण कुठे कुठे स्वामी महाराज? वाडीला जा, त्या निष्पाप मुलीला मानानं घेऊन ये, सुखानं संसार कर. मी खडबडून जागा झालो. झोपेतूनच नव्हे, अज्ञानाच्या निद्रेतूनही जागा झालो. केल्या अपराधाचं क्षालन करायला टाकोटाक निघालो. माईला स्पष्टच बजावलो, मी तुझ्या थोरल्या सुनेला घेऊन येणार आहे. गृहप्रवेशाच्या वेळी तिचं आनंदाचं स्वागत केलं पाहिजे घरानं. ते संन्यासी कोण असतील हो? सत्यम काकूंनी विचारलं. आता ते मला तरी काय माहीत, त्यापूर्वी कधीच त्यांना पाहिल्याचं आठवत नाही. पण त्यांची आज्ञा मात्र स्पष्टपणाने आठवते. स्वप्न नव्हे, माझा विश्वास आहे मामी, तो दृष्टांतच होता. म्हणून तर इथे नेमकी हिची भेट झाली. देवळातच प्रथम दृष्टभेट झाली. मग केव्हा निघायचं? गंगा म्हणेल तेव्हा. आमचं काय, आम्हाला किती वाटलं तरी जिथलं माणूस तिथेच जायला हवं हो. काय गो, ऐकतेस ना सगळं? होय होय आई. मग केव्हा निघायचं? चांगला मुहूर्त काढून देतील हे प्रस्थानाचा. पण आई, आता आणखी कसला पण लावणार आहेस माझे बाई? पुरे झालं, न्यायला आले जावई बापू, आता जास्त ताणू नये आपण. तसं नव्हे हो आई, पण महाराजांचा आशीर्वाद घ्यायला हवा ना, त्यांची आज्ञा हवी. हात तिच्या, एवढंच ना, मग जा आत्ताच जाऊन या बघू. महाराजांनी गंगेला कुटीच्या दारातून आत येता येताच विचारलं, आज यावेळी कशी आलीस मुली, काही विशेष?
गंगेला काय बोलावं ते कळेना. तिनं गोंधळून परशुरामाकडे पाहिलं. तिला वाटलं हे धीटपणानं पुढे होऊन महाराजांच्या पाया पडतील, म्हणतील मी हिला न्यायला आलोय, आज्ञा असावी. पण परशुराम पंतांचं गंगेकडे मुळी लक्षच नव्हतं. ते डोळे विस्फारून महाराजांकडे एक टक पाहत होते. बघता बघताच त्यांचे डोळे भरून आले. त्यांच्या अंगाला कंप सुटला, चेहरा घामानं डवरला. महाराजांच्या मुखावर मात्र स्मितहास्य विलसत होतं. परशुराम पंत त्याच भावविवश अवस्थेत पुढे आले. महाराजांच्या पायावर लोळण घेऊन स्पुंदू लागले. दाटल्या कंठाने म्हणालो, मी आलोय महाराज, आपल्या आज्ञेप्रमाणे हिला परत न्यायला आलोय. गंगा हा सारा प्रकार अवाकून पाहत होती. हे काय, महाराजांची आणि यांची ओळख कुठली, केव्हाची? परशुराम पंत बोलतच होते. महाराज, तिला सांगावं, झालं गेलं विसरून जा म्हणावं, आपल्या आज्ञेशिवाय यायची नाही ती. अरे हो हो हो, आज इतका अधीर झालायस बेटा, पण आम्ही दृष्टांत देऊन सांगेपर्यंत काही यावंसं वाटलं नाही तुला. चुकलं महाराज, क्षमा करावी. आम्ही कोण क्षमा करणार? गंगामाईच्या तपस्येनं श्रींना आपलंसं करून घेतलंय, त्यांच्याच आदेशानं मी तुला सूचना केली. काय रे, पण अजून काही जोडप्यानं नमस्कार केला नाहीत मला. गंगा गालातल्या गालात हसली. म्हणजे महाराजांनीच दृष्टांत दिला होता म्हणायचा. दोघांनी मग बरोबरच नमस्कार केला. महाराज प्रसन्नपणाने म्हणाले, जा गंगामाई, आनंदानं आपल्या घरी जा, सुखानं संसार कर. आणि बरं का परशुरामा, हिला आता अशी लंकेची पार्वती ठेवू नको बरं. चांगले शेर भर सोन्याचे दागिने करून घाल, महालक्ष्मी सारखी शोभू दे आमच्या लेकीला. महाराजांचे मायेचे शब्द ऐकून गंगेचं हृदय गहिवरून आलं. आजवरच्या कठोर निग्रहाचं कवच फोडून उचंबळून आलं. डोळ्यावाटे ओसंडू लागलं. तिनं महाराजांचे पाय धरले. तिला बोलायचं होतं खूप, पण दाटल्या गळ्यातून शब्दच उमटेना. महाराजांचे डोळे सुद्धा वात्सल्याने भरून आले. 12 वर्षाची तिची खडतर तपश्चर्या त्यांनी पाहिली होती. मितभाषी शांत स्वभावी गंगेवर त्यांची माया जडली होती. तिला उठवत ते स्निग्ध स्वराने म्हणाले, ये बाळ, औक्षवंत हो, अखंड सौभाग्यवती हो.
बोलता बोलता महाराजांचे नेत्र मिटले. मुद्रा गंभीर झाली. मिटल्या डोळ्यांपुढे इंद्रायणीचे पात्र वाहू लागले. तो अक्षय सोनपिंपळ, त्याला प्रदक्षिणा घालणारी रुक्मिणी आणि अजान वृक्षाखालची ज्ञानराजांची संजीवन समाधी. महाराजांच्या मुखातून अचानक धीर गंभीर भविष्यवाणी उच्चारली गेली. तुमचा संसार सोन्याचा होईल, प्रत्यक्ष परमेश्वराचा वास तुमच्या कुळात होईल. गंगामाईनी केलेल्या नामस्मरणाच्या पुण्याईला तुमच्या सुकृताची जोड मिळेल. वंशाची कीर्ती दिगंत करणारा महात्मा तुमच्या घरात जन्माला येईल, तुमच्या घरात जन्माला येईल. काही वर्षानंतर परशुराम पंतांच्या कानावर आत्ताही इतक्या वर्षांनी ते शब्द जसेच्या तसे पडले. दत्ताचं दर्शन, गंगेचं अवतरण आणि ही अशरीरी वाणी. आजचा दिवस अपूर्वच दिसतोय. पंतांची खात्रीच पटली. यात निश्चितच अर्थ आहे. माझघराला लागूनच असलेल्या बाळंतिणीच्या खोलीत गडबड चालली आहे. विष्णूची बायको धाकटी सुनबाई. तिन्ही सांजेची वेळ झाली. पंतांनी उठून आपल्या हातानं नंदादीपात तेल घातलं. वात पुढे सारली. तुपाचं निरांजन उजळलं आणि आरतीचं तबक घेऊन ते आरती म्हणू लागले. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. श्री गणपतीची आरती झाली. दुर्गे दुर्घट भारी म्हणून देवीची आरती केली आणि श्री दत्त गुरूंची आरती सुरू झाली. कृष्णा पंचगंगा संगम बहुथोर, उत्तर वाहिनी तीर्थ पार, औदुंबर सावित्री पुष्टी निर्धार, तेथे स्वपदी तुझे आनंद सार. जय देव जय देव जय सद्गुरुवर्या, नरसिंह सरस्वती नकळे तवचर्या. जय देव जय देव जय सद्गुरुवर्या. आरतीचं तबक ठेवून परशुराम पंतांनी साष्टांग नमस्कार घातला. तोच तोच नवजात अर्भकाचा कोमल रुदन स्वर कानी आला. टॅ टॅ टॅ.
रुक्मिणीची सुटका झाली, बाळ जन्माला आलं. मार्गशीर्ष वद्य द्वादशी शके 1825, दिनांक 15 डिसेंबर 1903. महाराजांची भविष्यवाणी बालरूप घेऊन अवतरली. परशुराम पंतांनी डोळे पुसले. अंतःकरणात उसळणाऱ्या आनंदाच्या उर्मी कशा बशा आवरत ते उद्गारले, गंगे गंगे, तू हवी होती सत्ता. तुझ्या पुण्याईनं लाभलेल्या या ठेव्याचं जतन करायला तू इथे हवी होतीस शरीराने. गंगे गंगे. परशुराम पंतांची हाक ऐकून गंगाबाई मंदस्मित करीत म्हणाल्या, इकडे दिसत नाही पण मी इथेच आहे हो. माझ्या बाळावर पाखर घालून आहे. इथं अगदी पाळण्याजवळ उभी आहे मी. देहानं नाही पण चैतन्य रूपानं त्याच्याबरोबर राहणार आहे. आपण त्याची चिंता करू नये बरं, अगदी निश्चिंत असावं. सद्गुरु कृपेनं सारं अमृतमय होईल. महाराजांचं मनोगत सिद्धीला जाईल. या ठिकाणी आजचा भाग संपतोय आणि पहिलं प्रकरण सुद्धा पूर्ण होतंय. उद्या आपण प्रकरण क्रमांक 2 वाचायला सुरुवात करणार आहोत. स्वामींचा जन्म झाला इथपर्यंत आपण आलेलो आहोत. धन्यवाद. हरिओम तत्सत.